नमस्कार, सांस्कृतिक ठेवा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण सत्यवान सावित्री आणि वडाचे झाड यांचा संबंध काय आहे हे पाहणार आहोत. आपण वटपौर्णिमेला वडाच्या झाडाची पूजा करतो, पण या दिवशी वडाच्या झाडाचीच पूजा का करायची, दुसऱ्या झाडाची का नाही करायची, तर याचीच सविस्तर माहिती आज आपण पाहणार आहोत. सावित्री आणि सत्यवान यांची पौराणिक कथा महाभारतातील वनपर्वात आहे. या कथेनुसार सत्यवान हा एक राजाचा राजपुत्र होता. एका युद्धामध्ये त्या राजाचं राज्य हिरावलं गेलं आणि तो जंगलामध्ये राहायला गेला. सत्यवान देखील त्याच्यासोबत राहत होता. सावित्री जेव्हा तिच्या पतीची निवड करत होती तेव्हा तिने सत्यवानाला पती म्हणून निवडलं आणि लग्नानंतर तिला नारद मुनींनी सांगितलं की सत्यवान हा फक्त एकच वर्ष जगणार आहे. तरी सावित्रीने दुःखी न होता ते सत्य स्वीकारलं आणि त्याच्या पाठीशी उभं राहण्याचा निश्चय केला. एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर यमराज स्वतः सत्यवानाला घेऊन जाण्यासाठी आले. त्यावेळी सत्यवान वडाच्या झाडाखाली विश्रांती घेत होता. तेथूनच यमदेव त्याला घेऊन गेले. घेऊन जात असताना सावित्री त्यांच्या मागे गेली. तिने सांगितले की यांची गरज तुमच्यापेक्षा मला जास्त आहे, तुम्ही यांना घेऊन जाऊ शकत नाही. त्या दिवशी तिने काही खाल्लं नव्हतं. दिवसभर यमदेवाचा सामना केला. शेवटी यमदेवाने तिची श्रद्धा भक्ती पाहून तिला सांगितलं की तुला काय हवं ते तू माग. तेव्हा सावित्रीने त्या वडाच्या झाडाखाली यमराजाकडून सत्यवानाचे प्राण मागितले आणि यमराजाला ते द्यावे लागले. म्हणून या दिवशी वडाच्या झाडाची पूजा करतात. धन्यवाद.